अहो, तुम्हाला सांगितलं मी पहिल्यांदा, U P U P H असं असतं ते.
सात हजार पुढं.
यू पी एच स्टेज असते त्याच्यावर.
हो, बस खाली इथं. हो, यू पी एच म्हणजे तिकडे बस ना, तिकडून काय करते?
हो, नॉर्मल
मग आम्हाला
तुला नाही घेत.
स्पीड आणि हाय स्पीड असं राहतं ते.
नॉर्मल
एक दोन तीन नाही का स्टेप
स्पीड. हा, नॉर्मल हाय.
आणि speed high speed.
H P म्हणजे हाय स्पीड का?
अहो
समजून सांगा थोडं दादा.
आणि एच म्हणजे
अहो फादर, you जो आहे ना ती बेस सिरीज आली. पी पी आहे ना पी ती थोडी हाय सिरीज आहे आणि एच सिरीज म्हणजे हाय आहे. मग ते पुढे एच एक्स वगैरे ते लय महाग आहे असं सांगतोय.
तू एच म्हणतोय ना, तर जर आपल्याला एच याच्यावर जर काम होत असलं तर याच्या काय नादी लागायचं असं म्हण म्हणतोय.
हम्म, बरोबर तू
मग दुसरी गोष्ट, असा तू जरी लॅपटॉप कुठं गेला गेला सेकंड घे किंवा नवीन, तुला कोणी असं डेमो करून देईन का, अपलोड करून देईन का कोणी?
हम्म हम्म.
तर इथं आहे ना, मला दावतो आता व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवतो, माझ्या अकाउंट यूट्यूब खोल त्याच्यात आणि त्याच्यावरून मला तू दाव, पुन्हा ते डिलीट कर, म्हणजे त्याचा त्याचं स्पीड काय आहे
मला सोडा व्हॉट्सअपला सोडा व्हिडिओ.
सोडा मग झालं असेल तर.
ते कळेल मला.
दोन मिनटं, दोन मिनिट, दोन मिनिट झाले.
दोन मिनटं झाले नाही, आठ मिनटं पाहिजे कमीत कमी, आठ मिनटं कमीत कमी यूट्यूब व्हिडिओ
अरे ते लय बेसिक आहे, तुम्हाला कळते का नाही मी काय म्हणतोय?
बेसिक आहे म्हणजे. आता त्याचं स्पीड चेक करायला कळेल ना आपल्याला.
कुत्रेच लय हे झालं हे.
मग जाऊ
येते ते नवीन ओळखीचं मग.
व्हिडिओ अपलोड करायचं ते फक्त बेसिक आहे, तेच म्हणतोय मी. ते कुठल्याही लॅपटॉपला होतं.
ते उरलेलं चहा घे तुला मग गरम करून थोडा
होईन होईन.
ते त्या जेवढा
त्याला टाईम
थोडाच आहे.
मोबाईलला टाइम घेणार तेवढाच घेणार. याचा रॅम रोमवर असतं ते व्हिडिओ अपलोड करायचं.
बिस्किट
सोळा जी बी असेल, सोळा जी बी असलं तर स्पीड नाही होईल ती.
बिस्किट द्या इकडं.
कागद दे कागद.
सोळा पाचशे बारा.
एक ठेवलंय जाव्याने.
एक तेवढाच गेला नाही होय.
मी सांगतोय ते वेगळं सांगतोय तुम्हाला. त्या सॉफ्टवेअर चालणार आहे ते ऑटो कॅड वगैरे डिझाईनचे. ते सॉफ्टवेअर चार चार जी बी सॉफ्टवेअर असते. हे हे छोटे हे चालणार आहे, मी ते म्हणतोय.
याच्यात तो व्हिडिओ एडिट होतो.
गोड झालं गोड झालं
नाही, पॉवर पॉईंट नाही, ते फिल्म वगैरे म्हणून सॉफ्टवेअर कॅनवा वगैरे नाही का ते.
चांगलं आहे, कीबोर्ड आवडलं मला.
कुठला आहे एक असं कीबोर्ड
लॅपटॉप आणलाय आमच्या बादशाह यांनी, वीरेंद्र बाप्पा यांनी लॅपटॉप आणलाय.
बाच्याने.
आता लॅपटॉपचे पेढे खाल्ले. आणि लॅपटॉप कोणता आहे? H P F H P fifty
Fifty तेरा पंचावन्न
याचे नम लॉक वगैरे चालू नाही का कॅप्स लॉक?
तेरा पंचावन्न you त्याचं मॉडेल आहे.
You सोळा जी बी पाचशे बारा.
आणि हे मॉडेल चोवीस तास आडवं आहे आणि एकदम खास आहे. त्याची आता पार्टी आत्ता झाली पेढ्यानी.
एक्सेलमध्ये काम दाखवतो तुला. होय, एक्सेलमध्ये काम दाखवतो.
हम्म? हा, एक्सेल आणि याच्यात
ते झालं चार.
हा बस का.
मीटिंग मीटिंग काही झूम वगैरे करू बघू आता.
बस.
एक्सेल जमतो.
हां.
हं, धर.